मंडळी नमस्कार. आजचा आपला प्रवास आहे महाराष्ट्र व तेलंगणा राज्याच्या सीमेवर गोदावरी नदीच्या काठी स्थापित असलेल्या एका पवित्र तीर्थक्षेत्रात, जिथे विराजमान आहे ज्ञान व बुद्धीची देवता माता सरस्वती. म्हणूनच या मंदिरात हजारो भाविक आपल्या मुलांच्या शैक्षणिक जीवनाची सुरुवात करणारा अक्षराभ्यास विधी करायला येतात. तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया या ज्ञान सरस्वती मंदिरात होणारा अक्षराभ्यास विधी कसा केला जातो. मंडळी, या तीर्थक्षेत्राचे नाव आहे बासर. बासर हे ठिकाण मराठवाड्यातील नांदेड शहरापासून साधारण शंभर किलोमीटर अंतरावर आहे. बासर हे ठिकाण दक्षिण मध्य रेल्वेच्या मनमाड ते सिकंदराबाद रेल्वे मार्गाने जोडले गेलेले आहे. या मार्गावरून जाणाऱ्या बहुतांश रेल्वे या ठिकाणी थांबतात. रेल्वे स्टेशन ते ज्ञान सरस्वती मंदिर यातील अंतर तीन किलोमीटर आहे. स्टेशनवरून इथे येण्यासाठी आपल्याला ऑटो रिक्षा उपलब्ध आहेत. आम्ही नांदेड ते बासर हा प्रवास करून साधारण सकाळी सात वाजता बासर या ठिकाणी पोहोचलो, कारण साडेसात पासून अक्षराभ्यास विधी सुरू केला जातो.
मित्रांनो, मंदिराच्या बाहेरच आपल्याला पाटीपूजन म्हणजे अक्षराभ्यासासाठी जे काही साहित्य लागतं ते इथे मिळतं. भरपूर सारी इथे दुकानं आहेत, त्यापैकी एका दुकानात मी आलो आहे. हा आपल्याला माहिती देईल. आता पूजेसाठी कशी कशी तयारी करायला लागते आपल्याला?
सर, पाटी घ्यायचं, दोन फुलाचं हार घ्यायचं, नारळ घ्यायचं. आतमध्ये पावती राहते सर.
अच्छा.
एकशे पन्नासची पावती असते, हजार रुपयाची असते. हजार रुपयाच्या मध्ये देवासमोर करतात, एकशे पन्नासच्या मध्ये बाजूला हॉलमध्ये करतात. पूजा सगळं सेम राहते सर, प्लेस सेम राहते. ते तुमचा मनावर कोणता बी घ्या शकतो सर.
अच्छा.
ओके साहेब. पाट्यामध्ये सगळे पाच राहते साहेब, तीन काही दान करायचं आपले मुलगा संग.
अच्छा. हां.
पहिली वेत करते ना, मुलगी होते मुलगा होते, छोटे तीन पाट्या काही दान करायचं.
हं. अच्छा.
मोठी पाटी वही आपल्या मुलगाला असते, ते डेली शालामध्ये वापरते.
अच्छा
हल्दी कुंकू तांदूळ दस्ती, दस्ती गळ्यामध्ये टाकते मुलगाच्या, तांदूळ पाठीवर टाकून महाराज मांडीवर बसून करून काढते. हेच असते साहेब, तसं महाराज मांडीवर बसून करून काढते. एक हां, याचं पूजा होते.
अच्छा, अशी पूजा होते.
एक एकी एकशे पन्नासची पूजा, एक एकी हजार रुपयाची पूजा, एक एकी हजार रुपये. कोणतं पण घ्या साहेब, ते तुमच्या मनावर.
अच्छा
दोन फुलाच्या हार, मुलगाला एक हार, देवीला एक, एक नारेल साहेब.
अच्छा. ओके.
पाट्यामध्ये सगळे पाच सर.
आणि हे सगळं किट कितीला आहे?
हेच असते one fifty sir, two fifty, three fifty. याच्यामध्ये पाच पाट्या, याच्यामध्ये पाच पाट्या, याच्यामध्ये एक दान करते. तुम्हाला कोणती लागली ते घ्या साहेब.
ओके. तर याच्यामध्ये जे पाट्यांचं जे पॅकेज आहे त्याच्यामध्ये तीन आहे ते आपल्याला दान करावे लागतात, कुठे पण वाटायचं.
हे थोडं जाड राहतं पॅकेज असते, दान करायचं आपल्या मुलगा संग कुठं बी वाटायचं. मोठी पाटी वही आपल्या मुलगाला, याच्यामध्ये पाच पाट.
ओके ओके. काय नाव तुमच्या दुकानचं?
योगेश सर.
तुझं नाव योगेश.
योगेश.
मित्रांनो, हे योगेशचं दुकान आहे. तुम्ही आलात बासरला तर याच्याकडनं घ्या. ॲक्च्युली इथलाच रहिवासी आहे, तेलुगू बोलतो पण त्याला मराठी पण येते, तर तुम्हाला नक्कीच तो मदत करेल, काही गायडन्स लागलं तुम्हाला इकडे तर. Thank you Yogesh.
इथे पूजेचे सर्व साहित्य घेऊन आम्ही मंदिराकडे जाण्यासाठी वळालो. मंडळी, मुख्य मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी अक्षराभ्यास पूजेसाठी लागणारी पावती आपल्याला या ठिकाणी करावी लागते. या मंदिरामध्ये अक्षराभ्यास हा विधी दोन ठिकाणी केला जातो. त्यासाठी प्रत्येकी दीडशे किंवा एक हजार रुपये अशी पावती आपल्याला घ्यावी लागते. आपल्या इच्छेनुसार आपण ही पावती घेऊ शकतो. पूजेची पावती केल्यानंतर आम्ही मुख्य मंदिरात प्रवेश केला. मित्रांनो, जर तुम्ही एक हजारची पावती केली तर सरस्वती मंदिराच्या गाभाऱ्यात बसून अक्षराभ्यास ही पूजा केली जाते आणि दीडशे रुपयाच्या पावतीमध्ये या मंदिराशेजारी असलेल्या एका मोठ्या हॉलमध्ये ही अक्षराभ्यास पूजा संपन्न होते. दोन्ही ठिकाणी सारखीच पूजा केली जाते. एका वेळी साधारण पंधरा ते वीस मुलांची अक्षरपूजा या ठिकाणी केली जाते. या मंदिरामध्ये फोटोग्राफर उपलब्ध असतात. आपल्या पूजेच्या वेळी आपले सर्व फोटो तिथे काढले जातात. साधारण अर्ध्या तासामध्ये ही अक्षराभ्यास पूजा संपन्न होते. अक्षराभ्यास नंतर आपल्याला श्री सरस्वती मातेचे दर्शन घेता येते व तसेच या मंदिरामध्ये असलेल्या महाकाली व महालक्ष्मी मातेचेही दर्शन आपल्याला इथे घडते. पूजा करून बाहेर आल्यावर मंदिराचा परिसर आपले मन प्रसन्न करून जातो. श्री व्यास मुनी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या मंदिराचा फार मोठा इतिहास आहे. मंदिरातून बाहेर पडल्यावर आपण आपल्या पूजेदरम्यान काढलेल्या फोटोची प्रिंट या ठिकाणाहून प्रत्येकी शंभर रुपये देऊन घेऊ शकतो. प्रत्येकजण या ठिकाणाहून या पूजेची आठवण म्हणून एक ते दोन फोटो नक्की घेऊन जातो. या मंदिरात असलेल्या एका गुरुजींकडून या मंदिराची सविस्तर माहिती जाणून घेतली.
महालक्ष्मी, महासरस्वती इथे तीन मूर्त्या आहेत. हे तिन्ही मूर्त्या वाळूने बनवलेल्या आहेत. या मूर्त्यांना व्यासजीने स्थापना केलेली आहे. या मंडळ या मंदिरामध्ये प्रातःकाली चार वाजता अभिषेक असत होत असते, दररोज होत असते. तीनशे पासष्ट दिवस अभिषेक असते. हे मंदिरामध्ये भक्तांना साडेसात वाजता अक्षराभ्यास पूजा असते. ते पाटीपूजा म्हणतात. ते लहान लेक तीन ते पाच वर्षाचे लेक बोलता यायला पाहिजे लेकरांना, त्या लेकरांना पाटीपूजा करवतात.
त्याला ओम नमः शिवाय सिद्धम नमः असं लिहून देतात लेकरांना. ते पाठीपूजा असते आणि आरती असते. साडेसहाला आरती असते, पुन्हा दुपारी साडेबाराला आरती असते, संध्याकाळी साडेसहा आरती असते, तीन टाईम आरती असते. या मंदिरामध्ये हे तिन्ही मूर्त्या वाळूच्या मूर्त्या आहेत. महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती हे तिन्ही मूर्त्या वाळूच्या मूर्त्या आहेत. त्या मूर्त्यांना या व्यास व्यास महर्षींना गोदावरी स्नान करून तीन मूठ रेती आणून असं तीन मूठ एक एक जागी ठेवून या मूर्त्यांना स्थापना केलेली इतिहास आहे या देवस्थानाला. याला तेलुगूमध्ये सैकत मूर्ती म्हणतात. सैकत म्हणजे वाळू, वाळूची मूर्ती असं सरस्वती माताला तिन्ही मूर्त्यांना महालक्ष्मी हे महाकाली महासरस्वती तिन्ही सैकत मूर्ती आहेत.
वाळू.
हे तिन्ही वाळूचे मूर्ती आहेत. हे लक्ष्मी आणि महाकाली हे भंग झालेले आहेत. त्याला शंकराचार्याने स्थापना केलेली आहे. या मंदिरामध्ये हे पाटीपूजाचं महत्त्व आहे.
भारतात असे सरस्वतीचे किती मंदिर आहेत?
शारदापीठ शृंगेरीला एक आहे, ते बासरला एकच आहे.
ओके. अच्छा.
ते आज काश्मीरला शारदा म्हणून आहे, ते हे शारदा एकच आहे.
हां. हे पूर्ण भारतात तीन मंदिर आहेत.
शृंगेरी तीन मंदिर, पण शारदाला तिथं शृंगेरीमध्ये मानतात. विद्यापीठ सरस्वतीलाच मानतात, सरस्वती हे मातालाच मानतात असं आहे.
अच्छा. करेक्ट.
का म्हणजे ते शृंगेरीमध्ये पाठीपूजा होते तरी आपल्या इतकं होत नाही, इथं झालं तितकं होत नाही, कमी होते.
हां. बरं, कमी होतं. आणि इथं सगळ्या भारतातनं लोक येतात
सगळीकडून येतात, महाराष्ट्रात, तेलंगणा, आंध्रा, कर्नाटका, केरला, गुजरात, मध्य प्रदेश सगळीकडून येतात.
सगळीकडनं?
दर कोणी येण्यातून काय राहणार, दर माणूस येते विचारते हे कसा कसं करतात म्हणून ते विचारते असं.
अच्छा, ठीक आहे. Thank you.
मंडळी, मंदिराशेजारीच असलेल्या या मोठ्या हॉलमध्ये दीडशे रुपये पावती करून आलेल्या भाविकांची पूजा केली जाते. या पूजेनंतर आपण सरस्वती मातेचे दर्शन मुख्य मंदिरात जाऊन घेऊ शकतो. या हॉलमध्ये पूजेदरम्यान काढलेल्या आपल्या फोटोंची प्रिंट या स्टॉलवरून आपल्याला घेता येते. परतीच्या मार्गावर इथे असलेल्या गोदावरी नदीच्या पात्राला भेट दिली व या सुंदर मूर्तीचे दर्शन घेतले. मंडळी, बासर मंदिर व परिसर यामध्ये आणखी काही गोष्टी पाहण्यासारख्या आहेत. तसेच इथे राहण्याची व्यवस्था कशी आहे याबद्दलचा एक पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर काही दिवसात येईल. तसेच श्री गुरुचरित्रामधील मेरुमणी असलेला चौदावा अध्याय ज्या ठिकाणी घडला ते ठिकाण पण बासर या गावी आहे. त्याविषयीचा एक वेगळा व्हिडिओ या चॅनलवर अगोदर प्रसिद्ध केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या कमेंट व डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. मंडळी, अक्षराभ्यास पूजेविषयीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.